श्री संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळा इथे स्वातंत्र्य दिन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
दीनदलितोद्धारक श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट कवठे संचलित श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा तसंच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय आनंदनगर कवठे यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तसंच या शुभदिनी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि संतश्रेष्ठ गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव गणेश पाटील, संस्थेच्या उपाध्यक्षा लक्ष्मी पाटील, खजिनदार शैला पाटील, सहसचिव अक्षय पाटील, सहखजिनदार आदित्य पाटील, तसंच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवानंद बटाणे, व्यवस्थापक एस्केप इंडिया लिमिटेड पुणे, शिवलिंगगौडा पाटील, माजी sarpanch Belati, doctor Uday Patil M B B S Russia, Yashraj Patil B tech Sewri college Pandharpur, Aishwarya Shriman dream fitness संस्थापक चौरमुले मॅडम, किरण कराळे बागायतदार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राथमिक मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी केलं. प्रास्ताविकात श्री संत गाडगेबाबा यांच्या कार्याचं वर्णन करण्यात आलं. संस्थेची यशोगाथा आपल्या प्रास्ताविकातून नमूद करण्यात आली. शिवानंद बटाणे यांनी विद्यार्थ्यांना संत गाडगेबाबांचे विचार आणि तत्वानुसार विद्यार्थ्यांनी आचरण करावं हे उदाहरण देऊन सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश पाटील, संस्थेचे पदाधिकारी आणि प्रमुख पाहुणे यांच्या वतीनं ध्वजपूजा आणि ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणं, गीत, नृत्य सादर केलं. सूत्रसंचालन भीमाशंकर लिगाडे, देवानंद कोरे यांनी केलं. आभार प्राचार्य महादेव मोटे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम गीतानं करण्यात आला.